नमस्कार मित्रांनो, अभिनेते अमोल पालेकर हे मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील एक अभिनेते, दिग्दर्शक तसेच चित्रकार आहेत. पालेकर यांनी सत्यदेव दुबे यांच्याबरोबर मराठी प्रयोगात्मक नाटकात रंगभूमीवर पदार्पण केले होते. त्यानंतर अनिकेत या नावाची स्वतःची नाट्यसंस्था त्यांनी 1972मध्ये सुरू केली. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक हिट चित्रपट दिले आहेत. त्यांनी गोलमाल, गरम नरम, श्रीमान श्रीमती, रंगबिरंगी अशा चित्रपटात भूमिका साकारल्या आहेत. तर आज आपण त्यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नी कोण हे जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते अमोल पालेकर यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीचे नाव चित्रा पालेकर असे आहे. चित्रा पालेकर या एक उत्तम चित्रपट निर्मात्या व लेखिका आहेत. त्यांचा संसार सुखाचा चालत असतानाच कुणाची तरी नजर लागली व लग्नाच्या काही वर्षानंतर हे दोघेही एकमेकांपासून विभक्त झाले. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.